आज 6 मार्च 2025ला खडकपूर्णा धरणामध्ये शोध आणि बचाव पथक आमचं बुलढाण्याचं यांच्या माध्यमातून आणि पोलीस विभाग, महसूल विभाग, जलसंपदा विभाग, RTO विभाग यांच्या संयुक्त मोहीममध्ये या ठिकाणी वाहनावर कारवाई करण्याची कारवाई करण्यात आली. त्याचप्रमाणे धरणाच्या मधामध्ये ज्या बोटी चालतात, तर त्या बोटीबाबत शोध मोहीम घेण्यात आली. सायंकाळच्या सत्रामध्ये आम्हाला इथं पाच बोटी सापडल्या होत्या. दोन छोट्या होत्या आणि तीन मोठ्या होत्या. त्यामध्ये त्या त्या या ठिकाणी जप्त करण्यात आल्या आणि एकदम काठावर आणून त्या जिलेटिनच्या सहाय्याने उडवण्याची कारवाई करण्यात आली. त्या खूप मोठ्या आतमध्ये होत्या, त्या बाहेर आणण्याला वेळ लागला आणि त्यामुळे थोडासा कारवाई करण्यामध्ये उशीर झाला. आता आपण बघत आहेत की इथं अंधार आहे, तरीसुद्धा आमचे सर्व पोलीस विभाग, महसूल विभाग, सर्व विभागाचे अधिकारी इथं राहून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. मी या माध्यमातून सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या ज्या बोटीच्या कारवाया, बोटीविरुद्ध कारवाया निश्चितपणे सर्व विभागाच्या संयुक्त माध्यमातून केल्या जाईल आणि मला विश्वास आहे की असं जर सर्व विभाग एकत्रपणे काम करण्यात आले तर निश्चितपणे ज्या अवैधरित्या या ठिकाणी उपसा होतो त्याच्यावर पायबंद घालता येईल. मी सर्व विभागाचे या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. Thank you.